या मतदारसंघामध्ये मी कोणावरही टीका टिप्पणी करत नाही किंवा कोणी बोललं तरी त्याच्यावर प्रत्युत्तर देत नाही. माझ्यासमोर जी मंडळी उभी आहेत, खूप महान मोठी मंडळी आहेत. या मंडळींना मी केव्हा वाईट बोलत नाही, कारण काहीतरी त्यांनी सुद्धा चांगलं समाजासाठी केलेलं आहे. परंतु आज माझं एवढीच विनंती आहे की या ठिकाणी तीन वेळा दोन वेळा या मंडळींनी आमदारकी, मंत्रिपद, काही जणांनी विधान परिषद भूषवलेली आहे. मी त्यांचा आदर करतोय, परंतु आज या तरुणाला थोडासा एक वेळा चान्स त्यांनी सुद्धा मला द्यावा असं मला वाटतंय. या तरुणांसाठी, इकडच्या परिस्थितीसाठी, परिस्थिती बदलण्यासाठी नवीन चेहऱ्याची काळाची गरज आहे. मित्रो, या मतदारसंघातील प्रत्येक पदाधिकाऱ्यांची परिस्थिती मी समजू शकतो. प्रत्येक पक्षातील प्रत्येक पदाधिकारी माझ्यावर प्रेम करतायत. त्यांना प्रत्येकाला वाटतंय की विशाल प्रभाकर परब हा मुलगा तरुण आहे आणि एकदा त्याला चान्स देऊन पाहूया. परंतु काही अभद्र गोष्टींमुळे ही मंडळी माझ्यासमोर किंवा समाजासमोर येऊ शकत नाही. मी त्यांना समजू शकतो, पण मी प्रसार माध्यमांच्या वतीने मी त्यांना सर्वांना नमस्कार म्हणतोय, त्यांच्या पूर्ण फॅमिलीला नमस्कार म्हणतोय. आज माझ्यासाठी माझ्या डोळ्यात अश्रू येत आहेत, कारण ही परिस्थिती खूप गंभीर आहे. असं वाटतं की भारत पाकिस्तानचं युद्ध चाललेलं आहे. आज या मतदारसंघामध्ये एक तरुण मुलगा विरुद्ध असंख्य मोठे मोठे नेते. सर्व नेत्यांचा मी आदर करतोय, प्रचंड आदर करतोय. नेत्यांना मी एवढंच सांगतोय माझ्या की मी तुमचा मुलगा आहे असं समजा आणि तुम्ही सुद्धा मला सपोर्ट करा, कारण हा तरुण मुलगा कोकणासाठी गरज आहे. फक्त सावंतवाडी मतदारसंघच नाही, या कोकणासाठी विशाल प्रभाकर परब या मुलाची गरज आहे हे समाजाला वाटतंय, प्रत्येक व्यक्तीला वाटतंय.